नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज MIDC Koregaon येथे सालाबादप्रमाणे दत्तजयंतीनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मंडळी, आजच्या कोरेगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंदकेसरी सर्जा देखील आला होता. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका पंचम हिंदकेसरी सर्जा नक्की कोणत्या गटाला पाहायला व गट पास झाला आहे की नाही ते. तर मंडळी, आजच्या कोरेगाव MIDC मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंदकेसरी सर्जा व मोरदरीचा हरण्या 301 गट क्रमांक 24मध्ये तास क्रमांक 4मधून पाहिले. मंडळी, या गट क्रमांक 24मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या पंचम हिंद केसरी सर्जाने व मोरदरीच्या हरण्याने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मंडळी, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.